हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आहेत ना मी सकाळी सकाळी मस्त हळदीचं लेपन करून घेतलं, त्याचबरोबर आहेत ना मस्त रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता दसऱ्याची माळ तशीच आहेत. त्यानंतर आहेत ना मी मस्त मेथीची भाजी घेतली, तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश आहेत. आता मी आहेत ना ती स्वच्छ अशी आहेत ना निवडून घेणार आहे. भाजी कधी घेताना आहेत ना मोठी जास्त वाढलेली घ्यायची नाही, कारण आहेत ना तिला आळी वगैरे जास्त पडलेली असते, त्यामुळे आहेत ना भाजी घे घेताना आहेत ना छोटी साईजची घ्यायची, म्हणजे तिला आहेत ना कीड लागलेली नसते. तर इथे आहेत ना मी सर्व भाजी आहेत ना व्यवस्थित निवडून घेते. भाजी आहेत ना फ्रेश असल्यामुळे ती निवडायला पण एवढा त्रास नाही होत. तुम्ही बघू शकता एकदम हिरवी आणि मस्त आहेत. ही भाजी आहेत ना बनवायला अगदी सोपी आहे आणि आपण आहेत ना मेथीची आज पातळ भाजी बनवणार आहे, जी का सगळ्यां भाकरीसोबत आहेत ना खायला खूप छान लागते आणि बाळातीन देखील आहेत ना ती भाजी खाऊ शकते. म्हणजे बऱ्याच घरामध्ये बनवतात ती भाजी, तर काही काही भागात नाही बनवत, तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा.
प्रत्येक भागामध्ये.
मध्ये आहेत ना भाजी बनवण्याचे आहेत ना रेसिपी वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी लाल तिखट वगैरे घालून म्हणजे बनवतात, कांदा वगैरे टाकतात, डाळ टाकतात, पण आहेत ना प्रत्येक म्हणजे पा परंपरा वेगळी, प्रत्येक भागाचं वेगवेगळं असतं. तर आम्ही आज आहेत ना मी तुम्हाला हिरव्या वाटणातील आहेत ना ही भाजी बनवून दाखवणार आहेत, जी काय आहेत ना बाळातणीसाठी खूप उपयुक्त असते. त्या भाजीने आहेत ना म्हणजे बाळातणीला खूप म्हणजे जेव्हा ते डिलिव्हरी झाल्यानंतर येतात ना तर तिला आहेत ना ही भाजी म्हणजे जास्त प्रमाणात दिली जाते आणि ती शरीरासाठी ना खूप चांगली असते, त्यामुळे ही भाजी बनवतात. तर इथे ना माझी भाजी इथनं स्वच्छ अशी निवडून झाली, त्यानंतर मी स्वच्छ पाण्याने इथनं इथे धुवून घेत आहेत. तर ही भाजी आता आपण वाटणात पातळ बनवणार, तर त्यासाठी इथनं मी इथे शेंगदाणे भाजून घेणार आहेत. तर कढईमध्ये आहेत ना मस्त इथनं शेंगदाणे इथे मी टाकते आणि जेव्हा आपण हे शेंगदाणे भाजतो ना तर आहेत ना गॅसची फ्लेम कमी राहून द्यायची. तर आहेत ना कारण की जेव्हा आपण गॅसची फ्लेम कमी राहून देतो ना तर ते इथनं व्यवस्थित भाजले जातात, खमंग होतात आणि छान असे टेस्ट पण येते. आणि जर आपण गॅसची फ्लेम जास्त असली तर ते इथनं करपल्याच जास्त जातात, मग टेस्ट पण बिघडते आणि सगळंच भाजीची हे वाट लागते. तर इथे छान व्यवस्थित आहेत ना कमी गॅसवर भाजून घ्यायचे. नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले. मेथीची भाजी आहेत ना सगळ्यांना आवडते, असं म्हणजे एका अर्धा असेल का त्यांना मेथीची भाजी आवडत नसेल, कारण आमच्या घरात तर सर्वांना आवडते आणि ती बनवायला पण सोपी आहेत, मस्त आहेत लागते. ही भाजी आहेत ना आपण जे पातळ बनवतोय तर ते आहेत ना भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की भाकरीसोबत ट्राय करा. त्यानंतर मी कढई गॅसवर ठेवली, त्याच्यामध्ये आहेत ना थोडं तेल टाकलं आणि लसूण आणि जिरे आहेत ना इथे आहेत ना जास्त वापर करायचा आहे. जेवढं आहेत ना लसण म्हणजे लसूण जास्त टाकाल ना लसूण आणि जिरे तर त्याची टेस्ट पण आहेत ना खूप छान लागते, कारण ह्या भाजीला आहेत ना जास्त लसणानेच टेस्ट येते. तर मस्त ते छान व्यवस्थित तडतडले, फ्राय झाले. त्यानंतर इथनं मी इथे भाजी जी स्वच्छ धुतलेली होती ती इथे टाकून घेतली. तर ते इथनं एक दोन मिनिट अशी परतून घ्यायची, म्हणजे ते इथनं मग छान व्यवस्थित परतली का म्हणजे त्याला ते लसणाचं वगैरे मस्त फोडणी लागेल अशी इथनं व्यवस्थित परतून घ्यायची येते एक मिनिट.
छान परतल्यानंतर येत ना मस्त येत ना तिच्यामध्ये येत ना थोडं, आता आपण पातळ भाजी बनवणार म्हणजे त्याला पाणी तर टाकावंच लागणार आहे. तर इथे येत ना थोडंसं येत ना पाणी टाकून घ्यायचं, कारण येत ना त्याला शिजायला पण पाणी लागेल आणि पातळ भाजी रस्सा लागतो, त्यामुळे येत ना रस्स्यासाठी पण आपल्याला पाणी टाकावं लागेल. तर इथे येत ना मी थोडंसं येत ना पाणी टाकलेलं आहे, कारण ती छान व्यवस्थित शिजल्या जाईल. त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं आणि शेंगदाण्याचं वाटण बनवलं आहे आपण ते त्यानंतर टाकणार आहे. ही म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये येत ना भाज्या मिळतात. आता जेव्हा आता हिवाळा येईल तर हिवाळ्यामध्ये बऱ्यापैकी येत ना जे भाजीपाला असतो तर त्याचं येत ना खायला पण त्याची चव येत ना चांगली लागते इतर सीझनपेक्षा, कारण प्रत्येक भाजीचा त्याचे त्याचा सीझन असतो आणि खायला पण चांगले लागतात. हिवाळ्यात म्हणजे आता भरपूर प्रमाणात येईल. तर त्यानंतर मी येत ना शेंगदाणे आणि चार पाच हिरव्या मिरच्या टाकल्या, लसूण टाकला. इथे पण लसूण टाकायचं आहे कारण त्याने टेस्ट छान येते. तर छान व्यवस्थित त्याची इथनं बारीक पेस्टमध्ये इथनं करून घेतली. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी इथनं व्यवस्थित शिजलेली आहेत. तर आता जे वाटण बनवलेले आहेत ना ते इथे आता टाकून द्यायचं आणि व्यवस्थित आहेत ना सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल ना तर तुम्ही तेवढा म्हणजे करू शकतात. तर ही भाजी आहेत ना बनवताना खूप पातळ पण नको आहे आणि खूप घट्ट पण नको. तिला आहेत ना तिची आहेत ना मग असं जास्त मिडियमच राहून द्यायची, कारण खूप पातळ असले ना मग टेस्ट पण नाही लागत. तर इथे बघू शकता मी आता मिक्सरच्याच भांड्याने येत ना त्याच्यामध्ये थोडं वाटण असतंच, तर त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि जेवढे आम्हाला हवी आहेत ना तेवढी मी बनवली. तर इथे आहेत ना आता एवढे रस्सा धरलेला आहे. मस्त गरम गरम भाकरी बरोबर येत ना ही भाजी खूप छान लागते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर इथे आपली येत नाही भाजी अशी झालेली, आता शिजलेली पण आहे. त्यानंतर येत ना व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ आहे ना त्यामध्ये टाकायचं आहे. इथे मी आता मीठ पण टाकून घेतले आणि ते परत एकदा आहे ना म्हणजे त्या भाजीला मीठ सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता जोपर्यंत उकळी येत नाही ना तोपर्यंत तिला गॅसवरच म्हणजे राहून द्यायचं. उकळी आली का त्यानंतर येत ना एक दोन मिनिटासाठी ना गॅसची फ्लेम कमी राहून द्यायची, म्हणजे ती ना छान तिच्यामध्ये ना खरपूसपणा वगैरे छान येतो. तर इथे त्याला छान उकळी आली भाजीला. आता मी येत ना गॅसची फ्लेम कमी करणार आहे, त्याने येत ना टेस्ट म्हणजे चांगली लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा एकदा, आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा का कशी झाली म्हणून. तर इथे येत ना आता मी गॅसची फ्लेम येत ना कमी केली आहेत आणि एक दोन मिनिटासाठी तर चांगली होऊन देते. तर फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. तर आता ही भाजी झाली तर सकाळचं रुटीन माझं झालं. त्यानंतर आम्ही ना दुपारनंतर नाशिकचीच ना ग्रामदैवत म्हणजे नाशिकची सगळ्यात मोठी जत्रा आहेत ना कालिका देवीची असते. तर आहेत ना आम्ही कालिका देवीच्या जत्रेला गेलो तर एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. गर्दी असल्याने व्यवस्थित आहेत ना देवीचं शूट पण करता आलं नाही. आणि तुम्ही बघू शकता एवढे छान दिसत होतं आणि संध्याकाळचा लुक होता, त्यामुळे सगळे पाळणे वगैरे मस्त लाईट्स लागलेले होते छान व्यवस्थित. जत्रामध्ये खूप मजा आली आणि जे नाशिकचे असेल ते तर जाऊनच आले असेल, कारण ही जत्रा आहेत ना पण दहा ते पंधरा दिवस आरामशीर राहते, कारण आम्ही दसरा झाल्यानंतर गेलो. तर बघू शकता एवढे छान छान बलून आणि घरगुती इतक्या वस्तू होत्यात ना, खूप वस्तू होत्या घेण्यासारखे, मुलांना मुलांच्या खेळण्या वगैरे भरपूर काही होतं. तर सगळ्यांनी एवढाच एन्जॉय केला, खूप एन्जॉय झाला. त्या तुम्ही बघू शकता इथे मस्त आहेत ना लहान मुलांचे एवढं सारे, खूप कसं वाटतं काय घ्यायचं काय नाही, पण आता घेणार तरी एवढं काय काय. तर इथे आहेत ना खूप म्हणजे मोरपीस वगैरे विकायला होते आणि गर्दी जास्त असल्यामुळे आहेत ना जास्त म्हणजे खूप असं भीड भीड वाटत होते. तर छान अशी आहेत ना ही कालिका देवीची जत्रा नाशिकची खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही पण नक्की या, कारण ही नवरात्रीतच असते, नवरात्रीमध्ये सुरुवात होते हिची. आणि खूप म्हणजे तीन ते चार पाळणे होते मोठे मोठे मस्त. यात्रेला खूप मजा येते, कोणत्याही गावची असेल ती. मातीच्या वस्तू म्हणा, परत भांडे खूप म्हणजे बऱ्यापैकी आलेले होते. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर.